Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला राजम्याची भाजी करायची. ही भाजी तुम्ही रोटीसोबत किंवा नानसोबत किंवा मग पुरीसोबत खाऊ शकता. खरंच खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा. तर मी ते हा राजमा रात्रभर भिजत ठेवलेला. आता हा आपल्याला स्वच्छ धुवून कुकरला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्याच्या 4 शिट्ट्यांमध्ये राजमा छान शिजतो. तोपर्यंत आपण मसाला काढून घेऊया. तर मसाल्यामध्ये मी इथे कढई ठेवली तापत, त्याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकली आणि 2 उभे बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत. पातळ चिरायचे कांदे म्हणजे मग पटकन कांदा भाजला जातो. तर कांदा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, जास्त असं करपवायचं वगैरे पण नाही आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. आपल्याला भाजण्यासाठी फक्त कांदा वापरायचा आहे, बाकीचं जे साहित्य आहे ते डायरेक्ट मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी आता हा कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा काढून घेतल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये अद्रकचा तुकडा टाकायचा आहे. 2 मिरच्या घेतल्यात मी इथे. माझ्याकडं मिरच्या मोठ्या होत्या म्हणून मी 2च घेतल्यात, तुमच्याकडे छोटे असेल तर तुम्ही 4 घेतल्या तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ना लसूण टाकायचं आहे आणि छान असं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर ना पुन्हा तीच कढई ठेवली आहे मी, त्या कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकले. तेल आपलं छान तापलं की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुललं की त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला लवंग आणि काळी मिरी टाकायची आणि तेजपत्ता. तुमच्याकडे जर दालचिनी किंवा मग आणि ते जे मोठं फूल असतं चक्री फूल ते असलं तरीसुद्धा तुम्ही टाकू शकता. माझ्याकडं नव्हतं म्हणून मी नाही टाकलं. हे छान अर्धा मिनिट परतून झालं की त्यानंतर ना आपण जो वाटून घेतलेला मसाला होता तो टाकायचा आहे. मसालाही आपल्याला छान 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघा, आपला बोलता बोलता आपला मसाला छान परतून झालेला आहे. तर मसाला परतून झाल्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची. मी इथे 2 टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतलेले. तुम्ही हवं असेल तर तुम्ही चॉपरमध्ये कट करून घेतले तरीसुद्धा चालेल. तर आता हे सुद्धा आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही खरंच एकदा ही रेसिपी करून बघा, खूप छान होते, झटपट होते, जास्त काही टाईमही लागत नाही किंवा साहित्यही खूप कमी लागतं. तर आपला मसाला छान असा परतून झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता सुके मसाले ॲड करणार आहे. सुक्या मसाल्यांमध्ये मी इथे अर्धा चमचा हळद टाकली. हळद टाकल्याच्या नंतर ना आपल्याला बेडगी मिरची पावडर टाकायची. तर मी इथे जवळपास 2 चमचे बेडगी मिरची पावडर टाकणार आहे. बेडगी मिरची पावडरने कलर खूप छान येतो त्याच्यामुळे. तर त्यानंतर ना आपल्याला इथे मी इथे धना पावडर टाकते. धना पावडरसुद्धा 2 चमचे मी धना पावडर टाकणार आहे. त्यानंतर हे मसालेसुद्धा आपल्याला अर्धा मिनिटभर परतून घ्यायचे. मसाले तेलामध्ये मसाला छान असं परतून घेतला ना की भाजीला रंगसुद्धा खूप छान येतो. तर हो का, मसाले आपले परतून झालेले आहेत आता. आता ह्याच्यामध्ये आपण जो राजमा शिजवून घेतलेला ना तो टाकायचा आहे.
तर पाण्यासकटच टाकायचं आहे, कारण मी राजमा आहे ना थोडंसं पळीने मॅश करून घेतलेला, म्हणजे कसं भाजीला असं एकदम घट्टपणा येतो. आपला राजमासुद्धा बघू शकता तुम्ही किती छान असा मऊसूत शिजलेला आहे. मी ते 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. 4 शिट्ट्यांमध्ये राजमा खूप छान शिजलेला आहे. तर आता हे छान आपण आता मिक्स करून घेऊया आणि तुम्हाला किती घट्ट पातळ करायची भाजी त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मी एवढी घट्ट ठेवलेली आहे, जास्त पातळही नाही आहे जास्त घट्टही नाही आहे. तर हे बघा, त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाल्याने चव खूप छान येते आणि वरूनच टाकायचं आहे, आधी तेलामध्ये वगैरे नाही टाकायचं आपल्याला. तर हे छान मिक्स करून घेऊया आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि हां, थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची आहे. कस्तुरी मेथी हातावरती कुस्करून टाका, म्हणजे तिचा फ्लेवर छान असा उतरतो भाजीमध्ये आणि तिचा छान असा भुगासुद्धा होतो. तुमच्याकडे जर कस्तुरी मेथी सादळली असेल तर तुम्ही तव्यावरती थोडीशी गरम करा आणि मग टाका, म्हणजे ती छान अशी बारीक होते. तर आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. हे मिक्स करून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. तुम्ही खरंच एकदा ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान होते. तुम्ही माझी रेसिपी कुठून बघताय हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, आपल्याला आता मीठ टाकायचे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजे टाका. तर मीठ टाकल्याच्या नंतर ना आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे आणि त्याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची. ही भाजी हॉटेललासुद्धा मागे सारेल एवढी भारी होते चवीला. खरंच एकदा नक्की करा. पाहुणे आल्यावरती काय करावं तुम्हाला विचार पडत असेल तर एकदा नक्की ही भाजी करून बघा, खूप छान होते. तर पाहू शकता आपली भाजी छान अशी उकळी आलेली आहे, रंगसुद्धा किती छान आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मिक्स केल्याच्या नंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये मी इथे ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकणार आहे. तुम्ही पावभाजी मसाल्याच्या ऐवजी तुमच्याकडे जर राजमा मसाला असेल तो टाका, किंवा मग किचन किंग मसाला असेल किंवा मग छोले मसाला असेल तो टाकला तरीसुद्धा चालेल. तर 1 चमचा मी इथे पावभाजी मसाला टाकला आहे. मसाला टाकल्याच्या नंतर हे छान मिक्स करून अजून अर्धा मिनिटभर आपल्याला हे चांगली उकळी घ्यायची ह्याला. तर अर्धा मिनिट मी अशी छान अशी उकळी काढून घेते ह्याला अजून. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. आता भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर लास्टलाच टाकायची, म्हणजे कोथिंबीरीचा फ्लेवर छान असा उतरतो. तर पाहू शकता आपली भाजी छान अशी झालेली, एकदम छान सुगंधसुद्धा सुटलेला आहे भाजीचा. तर तुम्ही नक्की करून बघा, रंगसुद्धा थिकनेसपणासुद्धा किती छान आलेला आहे. तर तुम्हाला रेसिपी माझी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला जे कोण असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.